नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे आमच्या यूट्यूब चॅनल Sheti Ani Vidnyan या मराठी वाहिनीवर. तर मित्रांनो, आता सध्या पावसामुळे कचऱ्याचे प्रमाण बरेच वाढलेले आहे आणि शेतीमध्ये सर्वत्र कचऱ्याचे फवारण्या चालू आहे. तर आपण सतत 41%वाले जे ग्लायफोसेट असते ते वापर करत आहोत किंवा एक 54%पर्यंत असलेले ग्लायफोसेट येत असते, जसे की सुमिनारा वगैरे, तशा प्रकारचे सुद्धा तणनाशके आपण वापरून राहिलेलो आहे. तसेच हायजॅक सुपर म्हणजेच IPA salt of glyphosate 54%. तर असे आपण ग्लायफोसेटचे विविध प्रकारचे जे औषधे आहेत ते मारून राहिलेलो आहे, कारण आता हिटवीड मॅक्स किंवा हिटवीड वगैरे मारण्याची टाईम गेलेली आहे. आणि हे आहे जसं स्वीप पॉवर हे UPLचे असते, तर फेरिओ हे स्वाल कंपनीचे असते. तर याच्यामध्ये ग्लुकोसायनाइट अमोनियम साल्ट जे असते ते 13.5% असते. तर हे सर्व मारूनसुद्धा कचरा वारंवार येत असतो किंवा काही विशिष्ट जातींचा कचरा जो आहे तो मरत नसतो बरोबर. तर याच्यामध्ये आपण प्रीमर्जन्स असे हे सुमीमॅक्स हे सुद्धा वापरायची सुरुवात केलेली आहे लोकांनी. तर हे सुद्धा 1 लिटरमध्ये एक बॉटल टाकून अलीकडे फवारण्याची प्रथा चालू झालेली आहे. तर या सर्वांमध्ये आपण वारंवार एक फवारणी किंवा 2 फवारण्या किंवा 3 फवारण्या कचऱ्याच्या करत असतो. तर तरीसुद्धा काही विशिष्ट जातीचं जसं की घोडीलं किंवा इतर काही विशिष्ट जातीचे कचरे आहे जे हे तणनाशके वापरूनसुद्धा मरत नसतात, तर त्याच्यासाठी एक रामबाण असा उपाय आहे. तर मित्रांनो, हे आहे स्वाल कंपनीचे हार्मेट्री. तर जसं ग्लुकोसिनेट अमोनियम हे 13.5% एवढे स्वीप पॉवर किंवा ह्या फेरिओमध्ये आहे. तर तसेच मित्रांनो, हे एकटं असं औषध आहे की ज्यामध्ये ग्लुकोसायनाइट अमोनियम हे 50 WG फॉर्म्युलेशनमध्ये आहे. तर मित्रांनो, याचं जे पॅकिंग आहे ते असते 400 ग्रॅम. तर 400 ग्रॅमचं पॅकिंग आहे. याचं मित्रांनो 10 पंप बनवायचे असतात आणि याचे 10 पंप बनवल्यानंतर याची जी आपण स्प्रेइंग करतो तर कचरा कितीही मोठा असेल तरी तो व्यवस्थितपणे मरतो आणि लांब रिझल्ट आपल्या या फवारणीनंतर आपल्याला दुसरी फवारणी मारण्याचं काम पडू शकत नाही. आणि कदाचित आता मित्रांनो सप्टेंबर महिना सुरू आहे आणि या सप्टेंबर महिन्यात जरी फवारणी झाली तर आपल्याला मला नाही वाटत की म्हणजे समोर या सीझनमध्ये दुसरी फवारणी मारण्याचं काम पडू शकेल. तर अशा प्रकारे मित्रांनो याचं काम आहे. एकदा हे वापरून बघा आणि याचे रिझल्ट कसे आहे हे नक्की कमेंट्समध्ये सांगा. तर याचं नाव आहे मित्रांनो स्वाल कंपनीचं हार्मेट्री. हे फॉर्म्युलेशन सध्या फक्त स्वाल कंपनीकडेच आहे. आणि अशा प्रकारे हे तणनाशक जे आहे हे सर्व पिकांच्या मधात आपण मारू शकतो वाचवून, पण हे पिकाच्या वरून चालत नाही, हे लक्षात असू द्या. कॉटनमध्ये सांगत आहो मी फक्त. हे खाली जागेवर मारण्यासाठी जसं ग्लायपोसेट असते, मीरा 71 असते, तशाच प्रकारचे फॉर्म्युलेशन आहे. पण हे ग्लायपोसेटसारखे झाडाला चुरडा वगैरे आणत नाही किंवा झाडाच्या शेंड्याला जसं झेंडू आलं असं म्हणतो आपण, तर तसं काही प्रकार घडत नाही. हे औषध जे आहे हे फक्त वाचवून, झाडाला वाचवून खाली जे पोट्यामध्ये कचरा असतो तिथे फवारण्याचा आहे. तर अशा प्रकारे काळजीपूर्वक हाताळणी करायची आहे आणि व्यवस्थित फवारायचं आहे. तर हे फवारल्यानंतर कचऱ्याचा चांगल्या प्रकारे नायनाट होत असतो. तर अशा प्रकारे हे औषध आहे मित्रांनो आणि याची ही माहिती होती. तर ही माहिती काळजीपूर्वक तुम्ही पहिले हा व्हिडिओच्या माध्यमातून ऐकून घ्या आणि त्याच प्रकारे याची फवारणी करा. याचा साईड इफेक्ट झाडाला म्हणजे ज्या पानाला लागेल ते पान फक्त जाणार, पण झाड पूर्णपणे मरणार नाही. जसं की झाडाला वरून फवारणी मारता येत नाही याची फवारणी फक्त झाडाच्या खालून जी फवारणी करतो आपण तशाच प्रकारे फवारणी करायची आहे वाचवून. आणि वाचून फवारणी झाल्यानंतर तुम्ही कचऱ्याचे रिझल्ट बघा, अति सुंदर असे रिझल्ट आहेत. तर मित्रांनो, हार्मेट्रीचे रिझल्ट आपण पाहू शकता. हे आपण गेल्या 5 दिवसा अगोदर फवारले होते आणि आता आपल्या कॉटनमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात कचरा होता. तर अशा प्रकारे पूर्ण कचऱ्याचा नायनाट झालेला आहे. हे आपण खालून सुद्धा मारलं होतं, तर झाडांना वाचवून मारलं होतं हे. तर इथे उंच असलेले गवताचे जे प्रकार होते ते सुद्धा पूर्णपणे भाजलेले आहे. पावसाच्या कारणाने आपण पूर्ण शेतात फवारणी नाही मारू शकलो, पण जेवढी पण फवारणी मारलेली आहे ते सगळेच तासांमधील कचरे पूर्णपणे नायनाट झालेला आहे. तुरीमध्ये सुद्धा तुरींना वाचवून आपण फवारणी केली होती. तर अशा प्रकारे बऱ्यापैकी रिझल्ट दिसून राहिलेले आहे. अगदी प्रत्येक जातीच्या कचऱ्याचा नायनाट झालेला आहे. तर अशा प्रकारे हार्मेट्रीचे रिझल्ट्स आहे मित्रांनो. हे मोठी कचऱ्याची जात आहे, याला आपण हिंगणा असे म्हणतो. हे सुद्धा भाजलं गेलं आहे. हे बघा मित्रांनो, सर्व प्रकारचा कचरा हार्मेट्रीने गेलेला आहे. जी मोठ्या तणांची जात होती ती सुद्धा पूर्णपणे मेलेली आहे. रानभेंडी, नागरकेना, विंचू सर्वच प्रकारचे कचरे या हार्मेट्रीने भाजलेले आहेत, आपण पाहू शकता. हे बघा, ही मोठ्या तणांची जात आहे, खूप मोठाली तणे होती ही, तर ही सुद्धा टोटल भाजलेली आहे. तर अशा प्रकारे हार्मेट्रीचे रिझल्ट्स आहे मित्रांनो. अशा प्रकारची या व्हिडिओमध्ये ही माहिती होती मित्रांनो. जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या मित्रांपर्यंत सुद्धा पोहोचू द्या आणि मित्रांनो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. तर भेटत राहू अशाच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओजमध्ये. तर मित्रांनो धन्यवाद, जय हिंद.